आणि आज आपण पाहत आहोत अभंगवाणीमधील त्यांचा एक अभंग, संत म्हणवी आपणा. या अभंगातून ते शेख महंमद महाराज आपल्याला सांगतात की संतांची निंदा करू नये, कोणाचीही निंदा करू नये. स्वतःला संत म्हणून घेता आणि इतर संतांची निंदा करता, काळे वदन जाना आधी अंती त्याचे, म्हणजे त्याचं वाईट होईल, त्याला मुक्ती होणार नाही, त्याला मोक्ष मिळणार नाही, अशा प्रकारचा उपदेश या अभंगातून करतात. संत म्हणवी आपणा पाते संताच्या निंदना, काळे वदन जाना आधी अंती त्याचे. संत हृदयी हरी त्याची निंदा करी, दूषण अंतरी हरीस पावे. कुडी निंदिल्यान आत्मा व्याकुळ पिडे, तैसी निंदा घडे निर्गुणासी. स्तुती आणि निंदा संता संगे गोविंदा, शुभाशुभ द्वंदा हरी पाववी. या लागी निंदक धरावे विवेक, विनविती भाविक शेख महंमद. संत तु संत तुकाराम महाराज एका अभंगातून सांगतात की निंदकाचे घर असावे शेजारी. तर ते यासाठी सांगतात की या लोकांनी निंदा केली तरी मला काही फरक पडत नाही, उलट माझ्यातले गुणदोष ते सांगतात. निंदकाचे घर असावे शेजारी, येता ती बाहेरी गुणदोष. निंदक हा माझा कंठीचा ताईत, त्याने सर्व हित केले माझे. म्हणजे तुकाराम महाराज तर याला कंठीचा ताईत आहे, इतका तो माझ्या जिवलग आहे, इतका जवळचा आहे, कारण त्याच्यामुळे माझ्यात सुधारणा होते, माझ्यातले गुणदोष कळतात. आणि शेख मोहम्मद महाराजही या निंदकाला समजावून सांगतात की बाबांनो, तुम्ही निंदा केली म्हणून पुढच्याचं काही वाईट होणार नाही, तर तुमचंच वाईट होईल. म्हणजे ज्या संतांची निंदा करतात त्यांना काय स्तुती केली काय आणि निंदा केली काय <clears throat> याचा काहीही फरक पडणार नाही. म्हणून तुम्ही इतरांची निंदा करून आपला वेळ व्यर्थ वाया घालू नका. संत रामदास स्वामी तर सांगतात मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे ते स्वभावे, जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. पहा, निंदकाचं शेख महंमद महाराजही तेच सांगतात, संत तुकाराम महाराजही तेच सांगतात आणि संत रामदास महाराज तेही सांगतात की जनी निंदेते सर्व सोडून द्यावे. ज्या ज्या निंदनीय गोष्टी आहेत त्या त्या सगळं सोडून द्या. कुणी आपली निंदा करो त्यांचंही सोडून द्या. ज्या ज्या निंदने चोरी, पाप, व्यसन, वाईट विचार हे सगळं सोडून द्या आणि जनी वंदे सर्व भावे करावे. म्हणजे ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत, ज्या वंदनीय आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी करा. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. मग जर आपण चांगल्या गोष्टी केल्या, वंदनीय केल्या तर आपल्याला जगण्याचा चांगला मार्ग मिळेल. आणि हे संत आपल्याला वेळोवेळी सांगतात. पहा, निंदा केल्याने कुणात काही फरक पडत नाही आणि निंदेने कुणाला सोडलंही नाही. पहा, जनी निंदिता सुटला कोण आहे, म्हणजे या जगात निंदा करायचा असा कोणी सुटलाच नाही. जनी निंदिता सुटला कोण आहे, जना सर्वदा सर्व निंदून राहे. आणि या जनाने सगळ्याला निंद सगळ्यांची निंदा केली, चांगल्यांची केली, वाईटांची केली, सगळ्यांची निंदा केली. जया वर्णिता शिनली वेदवाणी, म्हणजे वेद पुराण शास्त्र सगळे ज्याचं गुणगान गातात अशा प्रभू रामचंद्रालाही निंदेने सोडलं नाही. जने निंदिला राम कोदंड पाणी, आणि या जगाने त्या रामाची सुद्धा निंदा केली. परंतु या निंदकामुळं एक लक्षात आलं की तुकाराम महाराज काय म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी, येता ती बाहेरी गुणदोष. म्हणजे या निंदकामुळं काय झालं की पुढचा सुधारला, निंदक मात्र सुधारले नाहीत. निंदकाने आपलं निंदा करण्याचं काम चालूच ठेवलं. पण काही घटना अशा घडल्या की निंदा करणाराही सुद्धा नंतर शरण गेला. आपण एवढी निंदा केली, नालस्ती केली, एवढा त्रास दिला तरी हे लोक बदलले नाहीत. ह्या लोकांना कधी राग आला नाही, यांच्या मनात कधी वाईट भावना, वाईट विचार आले नाही, आपल्याला कधी कोणाजवळ यांनी शिवी दिली नाही, वाईट बोलले नाहीत. रामेश्वर भट आणि मंबाजी बुवा तुकाराम महाराजांची निंदा केली, परंतु नंतर ते तुकाराम महाराजांना शरण आले. ज्ञानेश्वर महाराजांची निंदा, त्रास दिला, छळ केला, नंतर तेच लोक दर्शनाला होते. शेख मोहम्मद महाराजांची निंदा षडशास्त्री ब्राह्मणांनी केली, नंतर तोच शरण आला. म्हणजे अशा प्रकारचं काम, निंदा केली तरी हे संत मात्र डगमगले नाहीत. आणि मग या निंदेने समोरच्याला काहीच होत नाही, उलट जो निंदा करतो त्यालाच दुःख, त्यालाच त्रास होतो. म्हणून निंदा करणाऱ्याने लक्षात ठेवायचं की आपण ज्याची निंदा करतोय त्याला तिथपर्यंत ते पोहोचत नाही. ते वाईट विचार जे आपल्या तोंडात बोलतो ते बाह्य मनातून अंतर्मनात जातं आणि आपल्याच जीवनात त्या त्या वाईट घटना घडत राहतात. आपण विचार केला पाहिजे बोलताना, कोणाची निंदा करताना की कधीही चांगलं बोला, वाईट बोलू नका. आणि सुखी आनंद राहण्यासाठी काही ज्या चार गोष्टी आहेत यापासून जर दूर राहिलं तर नक्कीच आपल्या जीवनाचा उद्धार होईल. स्वतःचे कौतुक करू नका. म्हणजे स्वतःच्या कौतुक करता करता आपण दुसऱ्याची निंदा करत असतो. इतरांची निंदा करू नका, स्वतःचं इतकं कौतुक करू नका की आपल्याला गर्व तयार होईल, मीपणा येईल. देवाची निंदा करू नका आणि वेदांचा अपमान करू नका, ग्रंथांचा अपमान करू नका. आणि जे आपण संतांची सज्जनांची लोक निंदा करतात, साधू भक्त यांची जे लोक निंदा करतात, जरी देह हा निंदिला तरी काय परमार्थ बुडाला. त्यांचा देह निंदिला, त्यांना त्रास दिला तरी त्यांचा परमार्थ बुडत नाही. जवळून विवेकाला देशोधडी केले आणि मग हे लोकांनी विवेक सोडला नाही. मग त्यांनी विवेक सोडला नाही. स्तुती होता आनंदला आणि तो निंदा होता रडला, या दोन्ही मध्ये न सापडला तोच धन्य. म्हणजे जो स्तुती आणि आनंद म्हणजे याच्यापासून लांब गेला, म्हणजे ज्यांनी एखाद्याने स्तुती केली काय आणि निंदा केली काय, याचा या संतांच्या जीवनावर काहीही परिणाम झाला नाही. उलट ज्यांनी निंदा केली त्यांना मात्र याचा त्रास झाला, शेवटी पश्चाताप झाला. मग संत शेख महंमद महाराज या अभंगातून हे सांगतात की संत म्हणवी आपणा पाते संतांच्या निंदना. स्वतःला संत म्हणून घेतात, मी सज्जन आहे, मी चांगला आहे, आणि इतर चांगल्या लोकांची तुम्ही निंदा करतात. मग शेख महंमद महाराज त्यांना सांगतात, काळे वदन जाना आधी अंती त्याचे, आणि त्याचं मात्र वाईटच होणार, कारण तो संतांची निंदा करत आहे, साधू सज्जनांची निंदा करत आहे. संत हृदयी हरी त्याची निंदा करी, दूषण अंतरी हरीस पावे. पहा, संताच्या हृदयात हरी असतो, संततेची देव आणि देवतेची संत आपण म्हणतो. मग या संतांच्या हृदयात हरी असतो, भगवंत असतो. जर आपण त्यांची निंदा केली, दूषण अंतरी, ते दूषण कोणाला लागत तर ते हरीस पावे, ते भगवंताला लागत.
कुडी निंदिल्यानं आत्मा व्याकुळ पिढे. शरीराला जर त्रास दिला तर तो आत्म्याला सुद्धा पीडा होईल. तैसी निंदा घडे निर्गुणासी. आणि मग तसंच जर ह्या लोकांना त्रास दिला, संतांना त्रास दिला तर त्या निर्गुण निराकालाही निराकारालाही त्रास दिल्यासारखं होईल. स्तुती आणि निंदा संता संगे गोविंदा. पहा, स्तुती केली काय, निंदा केली काय, संतांबरोबर हा गोविंद असतो, भगवंत असतो, त्यांना काही फरक पडत नाही. शुभाशुभ द्वंद्वा हरी पाववी. आणि त्यांना हे शुभ अशुभ काही नसतं की कोणी स्तुती केली काय, निंदा केली काय, याचा त्यांच्या जीवनावर कसलाही परिणाम होत नाही. मग ते कसलाही शुभाशुभ मानत नाहीत. स्तुती करा, निंदा करा, म्हणजे कोणी निंदा कोणी वंदा, सत्कर्म करणं हाच आमचा धंदा, असं हे संतांचं असतं. ते त्यांचं कार्य, त्यांचा भक्तीचा ज्ञानाचा मार्ग ते अजिबात सोडत नाहीत. ते त्यांच्या जीवनात आनंदाने जीवन जगतात. हा निंदा करणारा मात्र स्वतःलाच त्रास करून घेत राहतो. या लागी निंदक धरावे विवेक. आता ह्या निंदकाने काय करा, विवेकाचा मार्ग धरा, सन्मार्ग धरा. विनविती भाविक शेख महंमद. मग संत शेख महंमद महाराज या भाविकांना, या लोकांना सांगतात की बाबांनो, हा भगवंत नामाचा मार्ग धरा, या मार्गाने गेलो म्हणून तुम्ही भगवंत प्राप्तीसाठी, भगवंतासाठी तुम्ही लोकांची निंदा करू नका आणि संतांची निंदा करू नका. हेच त्यांनी या अभंगातून सांगितलेलं आहे. असे आपण समाजात पाहतो की असे अनेक लोक असतात की काही माणसं एकत्र येतात, त्रयस्थ व्यक्तीची निंदा करतात आणि मग या निंदेने काय होतं की आपलं मन, आपलं शरीर, त्याचा परिणाम आपल्यावरच होत राहतो आणि मग हळूहळू आपल्याला त्याची सवय लागते. कुठेही गेलं की कर याची निंदा, कर त्याची. आपण निंदा का करतो? तर मी किती चांगला आहे हे सिद्ध करण्यासाठी. मग जर आपण मी किती चांगला आहे, मी कसा श्रेष्ठ आहे हे सांगण्यासाठी जर लोकांची निंदा करत असाल तर बोलून कुणीही मोठा होत नसतो, तर तो कृतीने होतो. म्हणजे आपले शब्द, कृती आणि विचार खूप महत्त्वाचे असतात. आपण शब्द काय बोलतो, आपण काय विचार करतो आणि काय कृती करतो हे महत्त्वाचं असतं. आपलं कर्म महत्त्वाचं असतं. म्हणजे बोलून कोणी पांडित्य करून कोणी महान होत नसतो, तर त्यासाठी कृती महत्त्वाची असते. आणि ही कृती जर प्रत्येकाने केली, ही सत्कर्म केलं तरच त्याच्या जीवनात बदल घडेल, त्याला भगवंत प्राप्तीचा मार्ग मिळेल. म्हणून संतांची, सज्जनांची, चांगल्या माणसांची आणि कुणाचीच निंदा करू नका, स्वतःचीही निंदा करू नका, स्वतःलाही त्रास देऊ नका, दुसऱ्यालाही त्रास देऊ नका. परपीडा हे पाप आहे आणि परोपकार हेच पुण्य आहे.
हेच संत आपल्याला सांगतात आणि या संतांचे विचार आपण समाजापर्यंत पोहोचण्याचा या माध्यमातून काम करत आहोत. संत शेख महंमद महाराज प्रतिष्ठानमार्फत हे कार्य आपण हाती घेतलेलं आहे. संत शेख महंमद महाराजांचे जे विचार आहेत, जे कार्य आहे ते आपण समाजापर्यंत नेत आहोत. नक्कीच आपण या संत विचारात, संत जाग जागरमध्ये जागर संत विचाराचा प्रचार प्रसार साहित्याचा यात नक्की आपण सहभागी होऊया आणि या संत विचारात जगूया. रामकृष्ण हरी.